ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ए सेवन न्यूजमध्ये आपले स्वागत. नुरी बाबा उर्स निमित्त शहरात स्वच्छता करावी, शेख आमेर यांचे आवाहन. हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक कळमनुरी येथील प्रसिद्ध नुरी बाबा यांच्या संदल व उर्सची येत्या अठ्ठावीस जुलैपासून सुरुवात होत आहे. नुरी बाबा संदल व उर्स मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येत असून शहरात स्वच्छता करण्यात यावी, बंद असलेले पथदिवे दुरुस्त करण्यात यावे, तसेच दररोज पाणी पुरवठा करण्यात यावा, अशी मागणी मुस्लिम सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष शेख आमेर यांनी केली आहे. कळमनुरी येथील हजरत सरकार सय्यद नुरुद्दीन नुरी शहीद चिश्ती उर्फ नुरी बाबा यांचा संदल व उर्स दरवर्षी मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येत आहे. संदल व उर्ससाठी महाराष्ट्रासह इतर राज्यातून हजारोंच्या संख्येने भाविक दर्शनासाठी कळमनुरीत येत असून शहरभरात खूप मोठ्या प्रमाणात गर्दी पाहावयास मिळते. तसेच शहरात भव्य संदल मिरवणूक काढण्यात येते. यात हजारो भाविक सहभागी होत असून संदल व उर्सच्या काळात नागरिकांनी नागरिकांनी असुविधा होऊ नये यासाठी नगर परिषद प्रशासनाने ठोस उपाययोजना करून शहरात जागोजागी स्वच्छता करावी, नाली सफाई संदल व उर्सच्या अगोदर करण्यात यावी, तसेच शहरात बंद असलेले पथदिवे दुरुस्त करून त्वरित सुरू करण्यात यावे व दररोज पाणी पुरवठा करण्यात यावा, अशी मागणी मुस्लिम सेवा संघाचे हिंगोली जिल्हाध्यक्ष शेख आमेर यांनी केली आहे. ए सेवन न्यूजसाठी Anees अहमद, हिंगोली.